नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मार्च महिन्यातील पेपर. तर एका ताईची अशी कमेंट्स होती की ताई एप्रिल महिन्यापासून पेपर टाका. तर हा मी मार्च महिन्याचा पेपर टाकत आहे. तर पेपरमध्ये आपल्याला दरमहा एक उजळणी असते पेपर म्हणून की आपलं किती रिव्हिजन आहे, आपण किती लिहू शकतो, किती माहिती सांगू शकतो, आपल्याला जे काही प्रश्न येतात ते आपण कोणत्या पद्धतीने सोडवू शकतो, आपल्याला किती माहिती आहे, आपली एक प्रकारची उजळणी आहे ती. तर आपल्या आत्तापर्यंत जे जे ट्रेनिंग झाले H B N C, H B Y C, कुष्ठरोग, क्षयरोग, हिवताप आणि जे काही इंडक्शन मॉड्यूल वगैरे जे काही ट्रेनिंग झाले आहे त्याच्यावरच आपल्याला हे पेपर असतात. तर हे पेपर म्हणजे आपली एक उजळणी आहे. तर पेपर आपले आत्तापर्यंत बरेच दोन तीन वर्षापासून पेपर सुरू आहे आणि प्रत्येक वेळी पेपरमध्ये आपल्याला जे प्रश्न येतात ते आपल्या दैनंदिन जे आपण काम करतो त्याच्यातलेच असतात. तर आजचा पेपर हा मार्च महिन्यातला आहे. तर मार्च महिन्यामध्ये कोणता पेपर होता आणि काय काय प्रश्न विचारले होते आणि त्या प्रश्नाचे काय काय उत्तर आहेत तर ते आपण आज बघूया. तर मैत्रिणींनो, हे जे प्रश्न आहेत हे तुम्हाला अत्यंत उपयोगाचे आणि कामाचे आहेत. तर प्रत्येक महिन्याला जो आपला पेपर होतो त्यामध्ये काही काही प्रश्न रिपीट पण होत असतात. जसे की क्षयरोग आहे, हिवताप आहे, कुष्ठरोग आहे, स्तनपान सप्ताह आहे, प्रसूती पश्चात आहे आणि आपल्या बऱ्याच अशा केस स्टडी आहे जे की रिपीट रिपीट होतात आणि तेच तेच विचारल्या जाते. त्यानंतर ज्या महिन्यामध्ये जो दिवस वगैरे साजरा केला जातो, आता या महिन्यात जसं की आपण सिकल सेल सप्ताह साजरा केला आणि तीस डिसेंबरला जो सॉरी आता आपण जो सिकल सेल सप्ताह साजरा केला आणि कुष्ठरोग सर्वे पण सुरू आहे. तर याच्या अनुषंगाने या चॅप्टरवर आपल्याला या महिन्यामध्ये प्रश्न विचारल्या जाऊ शकतात. तर आपण हे जे काही आपले धडे आहेत किंवा पाठ आहे पुस्तकातील, तर याच्यावर आपण तयारी करून ठेवावी, म्हणजे आपल्याला पेपरमध्ये यावर जर काही विचारलं तर आपल्याला भारी जाणार नाही. तर बघूया आपण की मार्च महिन्यामध्ये कोणते कोणते प्रश्न विचारले होते आपल्याला पेपरमध्ये आणि त्याचे काय उत्तर आहे. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, योग्य पर्याय निवडा. तर त्यामध्ये एक आहे, प्रसूतीपश्चात घ्यावयाची काळजी म्हणजे वार पडल्यापासून सहा आठवड्यापर्यंत घ्यावयाची काळजी. सहा हे उत्तर आहे, ते रिकामी जागा होती. प्रसूतीपश्चात घ्यावयाची काळजी म्हणजे वार पडल्यापासून रिकामी जागा आठवड्यापर्यंत घ्यावयाची काळजी. याच्यामध्ये सहा आठवड्यापर्यंत हे उत्तर आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा प्रश्न पाहू. जननी सुरक्षा योजनेचे पात्र लाभार्थी कोण असतात? तर याचं उत्तर बघा काय आहे. केवळ पहिल्या खेपेची माता, दोन शहरी व ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील व अनुसूचित जमातीतील कुटुंब, सर्व जमातीतील गरोदर माता, वरीलपैकी सर्व. तर जननी सुरक्षा पात्र ज्या लाभार्थी असतात त्या कोणत्या असतात? तर पहिल्या खेपेची माता, शहरी व ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील माता, अनुसूचित जाती जमातीतील माता, या गरोदर माता या योजनेचे पात्र लाभार्थी असतात. जर एखाद्या स्त्रीला दिवसातून रिकामी जागा पाचपेक्षा अधिक वेळा पॅड बदलावे लागत असतील तर तिला अधिक प्रमाणात रक्तस्राव होत आहे असे समजावे. तर याचं उत्तर आहे पाच. जर एखाद्या स्त्रीला दिवसातून पाचपेक्षा अधिक वेळा पॅड बदलावे लागत असतील तर तिला अधिक प्रमाणात रक्तस्राव होत आहे असे समजावे. त्याच्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, स्तनपानाशी संबंधित खालीलपैकी कोणत्या अडचणीवर लगेच उपाय करावे? उत्तर त्याचं आहे बघा, स्तनात गाठी निर्माण होणे, स्तनावर चिरा पडणे, मातेला आपल्या मातेला आपल्या स्तनात दूध नाही असे वाटणे आणि याचे उत्तर आहे वरीलपैकी. तर हे तीन जे दिलेले आहेत ते सर्व बरोबर आहे. स्तनात गाठी निर्माण होणे, स्तनावर चिरा पडणे, मातेला आपल्या स्तनात दूध नाही असे वाटणे, असे जर वाटत असेल तर या अडचणीवर लगेच उपाय करावे. म्हणजे हे वरीलपैकी सगळे बरोबर आहे. त्याच्यानंतर आहे प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेअंतर्गत किती टप्प्यामध्ये लाभ देण्यात येतो? तर याचे उत्तर आहे पहिला व दुसरा तिसरा टप्प्यामध्ये. पहिला सहा महिन्याच्या आत व चौदा आठवड्यापर्यंत, लसीकरण पूर्ण झाल्यानंतर व जन्म व प्रसूती झाल्यानंतर, एकत्रित नाव नोंदणी केल्यानंतर. आणि याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर आपण प्रधान प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना जो आहे, पी एम व्ही वायचा लाभ जो आहे तर आपण किती टप्प्यात देतो? तर तीन टप्प्यामध्ये देत असतो.
पहिला पहिला लाभ देतो आपण सहा महिन्याच्या आत चौदा आठवड्यापर्यंत लसीकरण पूर्ण झाल्यानंतर. दुसरा देतो आपण जन्म प्रसूती झाल्यानंतर आणि तिसरा देत असतो आपण एकत्रित नावनोंदणी केल्यानंतर, बाळाचं तिसरं लसीकरण झाल्यानंतर. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. आता बघू हा प्रश्न आपण दुसरा, योग्य जोडा लावा. हे सर्व आपण आता जे प्रश्न पाहिले, योग्य पर्याय निवडा आणि ते पाच मार्काचे होते. त्याच्यानंतर आहे योग्य जोडा लावा, हे सुद्धा पाच मार्काचे आहे. तर बघूया आपण पहिली काय आहे, तर प्रसूतीची पहिली स्थिती, दुसरं आहे प्रसूतीची दुसरी स्थिती, तिसरा आहे प्रसूतीची तिसरी स्थिती, चौथा आहे प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियान दिन आणि पाचवा आहे कॉप सेवन ट्वेंटी सेवन. तर प्रसूतीची पहिली स्थिती याचं उत्तर आहे प्रसूतीच्या कडा सुरू होऊन गर्भाशयाचे तोंड उघडणे, ही आहे पहिली प्रसूतीची पहिली स्थिती. म्हणजे पहिल्या याचं उत्तर आहे तीन. त्याच्यानंतर आहे प्रसूतीची दुसरी स्थिती. तर प्रसूतीची दुसरी स्थिती म्हणजे बाळाचा जन्म, याचे उत्तर आहे एक. त्याच्यानंतर आहे प्रसूतीची तिसरी स्थिती, याचे उत्तर आहे दोन, म्हणजे बाळाची नाळ बाहेर येणे आणि कापणे. त्याच्यानंतर आहे चार, प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियान, तर याचे उत्तर आहे चार. पहिल्या प्रत्येक महिन्याच्या नऊ तारखेला हे हा दिवस घेतला जातो. त्याच्यानंतर आहे पाच, संयुक्त राष्ट्रीय परिषद, याचं उत्तर आहे कॉप ट्वेंटी सेवन, त्याचं उत्तर आहे संयुक्त राष्ट्रीय परिषद. त्याच्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, चूक बरोबर पर्याय निवडा. तर बघूया आपण, हे सुद्धा पाच मार्काचा प्रश्न आहे. तर पहिला आहे, आईच्या मनावर ताण असेल तर ती थकली असेल तर स्तनामध्ये दय दूध तयार होत नाही, चूक की बरोबर? तर हे बरोबर आहे. आईच्या मनावर ताण असेल, ती थकली असेल किंवा तिच्या मनामध्ये भीती असेल तर तिच्या स्तनामध्ये दूध तयार होत नाही, हे बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं, पहिल्या खेपेसाठी प्रसूतीची अवस्था आठ ते बारा तासापर्यंत राहते, चूक की बरोबर? तर हे बरोबर आहे. पहिली खेप जेव्हा असते तेव्हा प्रसूतीची जी अवस्था असते, कडा असते, ते बारा तासाच्या आधीपासून आठ तासाच्या आधीपासून सुरू होत असतात.
नंबर तीन, न्युमोनिया हा किडनीला होणारा आजार आहे. तर हे चूक आहे. न्युमोनिया हा किडनीला होणारा आजार नाही आहे. त्याच्यानंतर आहे चार, ज्या गरोदर महिलांना अगोदर तीन मुले असताना प्रसूतीदरम्यान जास्तीत जास्त समस्या निर्माण होण्याचा धोका असतो. तर हे बरोबर आहे. जास्तीत जे प्रसूती होते ती धोक्याचीच असते. जागतिक क्षयरोग हा पंचवीस मार्च मार्च दिवशी साजरा करण्यात येतो. तर हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा, एका वाक्यात उत्तरे द्या. तर पहिला प्रश्न आहे, चेहऱ्यावर, पायावर आणि हातावर सूज असलेल्या गर्भवती महिलेला आपण कोणता सल्ला द्याल? तर चेहऱ्यावर, पायावर, हातावर सूज असणाऱ्या महिला गर्भवती महिलाला आपण दवाखान्यात जायचा सल्ला देणार. शिशुला योग्य दूध न मिळण्याची कोणतीही दोन कारणे सांगा. तर याचं उत्तर आहे, स्तनपान देण्यास उशीर करणे, जरुरीपेक्षा कमी स्तनपान देणे, मातेच्या दुधाशिवाय इतर काही पाजणे, मातेच्या मनावर ताण असणे, कुटुंबाकडून आवश्यक ती मदत न मिळणे. ही सर्व कारणे मातेला किंवा सॉरी शिशुला योग्य दूध न मिळण्याची ही सर्व कारणे आहेत. त्याच्यानंतर आपण बघू प्रश्न क्रमांक तीन, प्रस्तुत प्रसूतीत आढळणारी दोन धोक्याची लक्षणे लिहा. नंबर एक, योनिमार्गातून रक्तस्राव होणे, गर्भाची हालचाल मंदावणे, डोके दुखणे, चक्कर येणे, चेहरा व हातापायावर सूज येणे, आकडी येणे, फिट येणे. ही ग प्रस्तुतीत प्रसूतीत आढळणारी धोक्याची लक्षणे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, जननी शिशु सु सुरक्षा योजनेचे उद्दिष्ट काय आहे? उत्तर आहे, लाभार्थ्याला गरोदर पूर्ण व प्रसूतीपश्चात चाचण्या, औषधोपचार, प्रयोगशाळा चाचण्या मोफत अपल उपलब्ध करून देणे. तर जन जननी सुरक शिशु सुरक्षा योजनेअंतर्गत जी ग महिला असते, गरोदर महिला, तिला प्रसूतीपूर्ण आणि प्रसूतीपश्चात ज्या तपासण्या असतात, औषधोपचार असतात, चाचण्या असतात, त्या सगळं मोफत मिळतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाचवा, आशांना कोणत्या प्रकारच्या विम्याचा शासनाकडून लाभ मिळतो? तर पहिला आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री श्रम योजना मानधन योजना, अटल पेन्शन योजना. तर या सर्व योजना शासनाकडून आशाला विम्याच्या स्वरूपात मिळत आहेत. तर अशा प्रकारे आपण आज प्रश्न क्रमांक चारपर्यंत बघितला आणि अजून पाच, सहा, सात, तीन प्रश्न आपले शिल्लक आहेत. आपला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे मी हे चारच प्रश्न घेत आहे. नंतर दुसरा व्हिडिओ मी तीन प्रश्नावर बनवणार. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आशाताईंनो. तर हा तुम्ही वाचून घ्या आणि समजून घ्या. हे जे प्रश्न आहे तर हे जे प्रश्न आहे ते अत्यंत उपयोगाचे आहे. काम करताना एक आशा म्हणून आपल्याला जी माहिती पाहिजे आहे ती असणे आवश्यक आहे की यामध्ये जे आपल्याला विचारलं गेलेलं आहे स्तनपानाविषयी, तिच्या अडचणीविषयी, योजनेविषयी, प्रसूतीपश्चात काळजीविषयी, तिच्या धोक्याविषयी आणि तिच्या म्हणजे प्रसूतीची स्थितीविषयी, हे सगळे जे माहिती आहे आपल्याला एक उजळणी म्हणून आहे की आपण किती आपल्या डोक्यामध्ये आपल्या आतापर्यंत इतके प्रशिक्षण झाले तर आपल्या या प्रशिक्षणानंतर आपल्याला किती लक्षात आहे आणि आपण किती चांगल्या प्रकारे काम करू शकतो. आपली जर ही दर महिन्याला उजळणी होते तर आपल्याला हे लक्षात येते की आपण काही ना काही असं लिहू शकतो जे आपल्याला आठवते. तर अशा प्रकारे हा पेपर जो आहे तर आत्तापर्यंत जेवढे आपले पेपर झाले आहे मार्चपासून तर मी सर्व पेपर टाकणार आहे. तर याच्यानंतरचा पेपर मी लगेच टाकेल जो अर्धा राहिला आहे, प्रश्न पाच, सहा, सात. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. परत भेटू आपल्या अर्ध्या पेपरसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.